आज आपण या व्हिडिओत एका अशा स्तोत्राबद्दल जाणून घेणार आहोत जे स्तोत्र तुम्ही सलग 6 महिने एकाच ठराविक वेळेत पठण केलं तर इच्छापूर्ती होते असं या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये म्हटलं आहे. मग कोणतं आहे ते स्तोत्र, कधी म्हणायचं, कसं म्हणायचं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, इच्छापूर्ती करणारं हे स्तोत्र आहे संकटनाशक गणेश स्तोत्र. हे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. संकटनाशक गणेश स्तोत्र हे नारद मुनींनी रचलेलं आहे. या स्तोत्रामध्ये गणपती बाप्पाची अनेक नावं आणि गणपती बाप्पाची स्तुती आहे. हे स्तोत्र जर नियमित वाचलं तर जीवनातील संकट, अडथळे, रोग, दरिद्रता सगळं दूर होतं अशी या स्तोत्राची फलश्रुती आहे. या संकटनाशक गणेश स्तोत्राची सुरुवात होते या श्लोकाने. प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम भक्तावास स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. आणि त्यानंतर या स्तोत्रात येतात गणपतीची वेगवेगळी नावं. मंडळी, हे स्तोत्र तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, बरेच जण रोज म्हणतही असतील, पण या स्तोत्राचा जो प्रभाव आहे, जो परिणाम आहे त्याबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल तर तीही जाणून घ्या. या स्तोत्राच्या नित्यपठणामुळे कोणतंही संकट, अडथळा आपल्या आयुष्यात येत नाही, कार्यसिद्धी होते. नोकरी, शिक्षण, व्यवसाय या गोष्टींमध्ये येणारे अडथळे दूर होतात. या गणेश स्तोत्राचं नियमित पठण भक्ताला पुण्यप्राप्ती आणि देवकृपा मिळवून देतं. अगदी तुम्ही तुमच्या घरातल्या लहान मुलांना जरी हे स्तोत्र म्हणायला शिकवलं आणि रोज त्यांच्याकडनं म्हणून घेतलं तर त्यांची स्मरणशक्ती चांगली होते, अभ्यासात मन लागतं, मुलांची बुद्धिमत्ता वाढते. तुम्हाला जर तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल, मग ती कुठल्याही प्रकारची असो, तर सलग 6 महिने एका ठराविक वेळेला, जर तुम्ही सकाळी ठरवलं तर सकाळी एक ठराविक वेळ किंवा संध्याकाळी ठरवलं तर संध्याकाळी एक ठराविक वेळ, असं एका ठराविक वेळेला सलग 6 महिने हे स्तोत्र तुम्ही म्हटलं तर इच्छापूर्ती होते असं या स्तोत्राची फलश्रुती आहे. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये आणखीन काय काय सांगितलंय बरं? या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये सांगितलंय की जो मनुष्य या स्तोत्राचा नित्य पाठ करतो किंवा किमान एकदा तरी श्रद्धेने वाचतो त्याच्या इच्छा पूर्ण होतात, जीवनातील संकटं नाहीशी होतात. जो मनुष्य सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा तिन्ही वेळेला या स्तोत्राचा पाठ करतो त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी आणि यश प्राप्त होते. हे स्तोत्र नेहमीच वाचणाऱ्यासाठी फलदायी ठरते. हे स्तोत्र तुम्ही एखादा विशिष्ट दिवस ठरवूनही म्हणू शकता, म्हणजे प्रत्येक मंगळवारी किंवा प्रत्येक शुक्रवारी. गणेश चतुर्थी, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर आवर्जून म्हणावं. या स्तोत्राचे अनेक दिव्य अनुभव अनेक भक्तांना आले आहेत. आपला एक व्हिडिओ आहे जो लहान मुलांनी कुठले स्तोत्र म्हणावे या संदर्भातला आहे. त्या व्हिडिओमध्ये जेव्हा या स्तोत्राचा उल्लेख केला गेला तेव्हा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुमच्याकडूनच भरपूर प्रतिक्रिया आल्यात. अनेकांनी सांगितलंय की हे स्तोत्र म्हटल्याने त्यांना कशा प्रकारचा लाभ झालाय. त्या व्हिडिओची लिंक हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत.
त्या व्हिडिओमध्ये खास करून लहान मुलांना हे स्तोत्र शिकवलं तर कुठले लाभ लहान मुलांना होतात ते सांगितलं गेलंय. आणि त्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा अनेकांनी आपले अनुभव या स्तोत्राच्या बाबतीतले आलेले नोंदवले आहेत. मित्रांनो, तसं तर हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे, पण तुम्हाला जर मराठीत म्हणायचं असेल तर मराठी अनुवाद सुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही मराठीत सुद्धा हे स्तोत्र रोज म्हणू शकता. पण जर तुम्हाला संस्कृतच म्हणायचं असेल तर आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर हे स्तोत्र आहे, त्याची व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यामध्ये हे स्तोत्र म्हणून दाखवलेलं आहे. ते ऐकून ऐकून तुम्ही म्हणायचा सराव करू शकता. एकदा चांगल्या प्रकारे म्हणता यायला लागलं की मग तुम्ही तुमच्या या 6 महिन्याच्या अनुष्ठानाला सुरुवात करू शकता. अगदी लहान मुलं, मोठी माणसं, महिला कोणीही हे स्तोत्र म्हणू शकतं. महिला वर्गाने मात्र अडचणीचे 4 दिवस फक्त सोडून द्यावे आणि तिथून पुढे 6 महिन्याचं अनुष्ठान तुम्ही तुमचं पूर्ण करू शकता. मंडळी, तुमच्यापैकी काही जण आधीच हे स्तोत्र रोज म्हणत असतील तर तुमचा वैयक्तिक अनुभव सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे इतरांना सुद्धा त्यातून प्रेरणा मिळेल. कोणी निराश झाला असेल, कोणी उदास झाला असेल तर गणपती बाप्पाला शरण जाऊन हे स्तोत्र नित्य म्हणायला सुरुवात करा. गणपती बाप्पाच्या कृपेचा नक्कीच अनुभव येतो. आणि जर तुम्हाला तो अनुभव घ्यायचा असेल तर श्रद्धा भक्तीने हे स्तोत्र म्हणणं मात्र आवश्यक आहे. गणपती बाप्पा मोरया. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.